आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
अंबरनाथमध्ये चोरट्यांनी एका चर्चमधून पियानो, ट्रम्प, एम्प्लिफायर असं वादन साहित्य चोरून नेलंय. या प्रकरणी पोलिसांनी दोन चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. अंबरनाथ पश्चिमेच्या जावसई गावात बाप्टिस्ट तेलगू चर्च आहे. या चर्चमध्ये वीस जानेवारी रोजी पहाटे दोन वाजता अज्ञात चोरट्यांनी सीसीटीव्हीची तोडफोड करून वादन साहित्य चोरले. पियानो, ट्रम्प, एम्प्लिफायर आणि इतर वादन साहित्य असा सुमारे साठ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल या चोरट्यांनी चोरून नेला. अर्धवट उघड्या दारातून प्रवेश करत चोरांनी ही संधी साधली. या घटनेनंतर अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे प्रमुख एपीआय विजय काजारी, नागेश मुंडे यांच्या पथकाने या चोरट्यांना शोधून काढलं. हे दोन्ही चोर सराईत असून पोलिसांनी या दोघांनाही बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडून चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी दिली आहे.
जावसाईगाव येथील चर्चमध्ये साधारणतः एकोणीस तारखेला दुपारी तीन वाजता ते वीस तारखेला सकाळी आठच्या दरम्यान चोरी झाली होती. त्या ठिकाणी दोन ट्रम्पॅड, एक पियानो आणि एक ॲम्प्लिफायर आणि त्याचं काही केबल्स वगैरे असं चोरी गेलं होतं. तर त्याची काल माहिती मिळाली, तात्काळ त्याचा गुन्हा नोंदवला गेला आणि तात्काळ आमच्या गुन्हे शोध पथकातील ए पी I Kajari आणि पी एस I Munde यांनी आरोपीचा शोध घेऊन दोन आरोपीला अरेस्ट केलेला आहे. आरोपी हे लोकल रेकॉर्डरले आरोपी असे आहेत. त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.